बोलत काय वाद घालत नका बसू दादा. हे जीवन लय आम अनमोल किमतीचं मिळालं. काय कोणाशी वैर करतात? बोला थोडंसं प्रेमानं. दोन प्रेमाची माणसं भेटली, आपण म्हणावं राम भाऊ दोन प्रेमाची माणसं भेटली, बोला. <laughs> राम भाऊ म्हणतो आपल्याला मरायला वेळ नाही. काय म्हणतो? मग लोकांचे प्रश्न लय खतरनाक असतात. विठ्ठल महाराज तो म्हणतो मरायला वेळ नाही. <laughs> नाशिकला गेला आणि राम भाऊच मेला. आता कोणाशी बोलवलं तू? दोन जीवाची माणसं भेटली ना तर फार प्रेमाचा संवाद करून घ्या. काय दुश्मनकी धरतात कोणाशी? दहा वर्ष झाले. हे बघा दादा, पण दहा वर्ष झाली भाऊ झाली भाऊ भाऊ भावाशी बोलत नव्हता. संकट कोण्या भाऊ होईल काय सांगता येईल दादा? हा शेजारच्याला जाऊन सांगतो, त्याला म्हणा जाऊन तर दाखव <laughs> एक एकर की पण वाटलं येईल म्हणतो. काय घमेंट आहे? अरे या मातीहून काय घमेंट करतात? या मातीने लय मातीत घातली आणि आपलेच घातली. ऐका, हा श्रावण महाराज नाही सांगत. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला,
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला,
देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला,
देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
हे उठा उठा
जागा पाठी भयाले मोठे, पंढरी वाचोनी तुझ्या ठाव नाही कोठे. उठा उठा जागा पाठी भयाले मोठे, पंढरी वाचोनी तुझ्या ठाव नाही कोठे.
हे आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
हे आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू देखत देखत नातू तो तैसा झाला, तो झाला.
अरे या मातीवर काय कमेंट करतात महाराज म्हणतात, या मातीनं लय मातीत घातली आणि आपलेच आजा सुद्धा मातीत गेला आपला. आजा मेला, एवढ्यावर नाही थांबले महाराज. पंजा मेला, पंजा सुद्धा ह्याच मातीत गेला. एवढ्यावर नाही थांबले महाराज. आपला बाप सुद्धा ह्याच मातीत गेला महाराज म्हणतात. एवढ्यावर नाही थांबले. देखत देखत नातू आजोबाच्या डोळ्यात देखत नातू मातीत गेला इथं, पंजोबाच्या डोळ्यात देखत पण तू मातीत गेला, मग घमेट कशाची? भावाने भावाशी प्रामाणिक राहावं ही संत चरित्र सांगतो. दहा वर्ष झाली होते भाऊ भावाशी बोलत नव्हता, पण संकट कोण्यावर कधी येईल काय सांगता येत नाही. लहान्या भावाचं पोरगं आजारी पडलं, दवाखान्यात दिलं. डॉक्टर साहेबांनी सांगितलं लाख रुपये लागतील तर तुझं पोरगं वाचलं, तर वाचणार नाही तुझं पोरगं. घरी आला, पाहुण्या रावळ्याला फोन केला, काय कोणी पैसे देईना. हे बघा दादा, प्रश्न खूप गोड आहे का. तुम्ही मोठा कीर्तनकार व्हा, नाही तर गायक व्हा, नाही तर वादक व्हा, चांगले शेतकरी बना, नाही तर नोकरीला लागा. तुम्ही जर मोठे झाले तर तुम्ही कोण तुमच्या कोणी शल्प्या काढली, पण तुमच्या जीवनात जर संकट आलं ना तर संकटात साथ देण्याकरता कोणी नसतं. आणि ज्यानं संकटात साथ दिली ना, समजून घ्या तो खरा आपल्या जीवनातला सखा आहे. सुखात कोणी साथ देत रे.
हा काय कोणी पैसे देणं हे मोठ्या भावाला कळलं, पण बोलत नाही तो. नका बोलू देऊ, भावानं विचार केला, पण भावाचं पोरग वाचलं पाहिजे. सावकाराकडे गेला. जुन्या माणसाची पद्धत होती, टोपी काढली, हे मस्तक सावकाराच्या पायावर ठेवलं. सावकार, दहा वर्ष झाली भाऊ भाऊ माझ्याशी बोलत नाही, नका बोलू देऊ, पण त्याचं पोरगं लय आजारी हो, आज लाख रुपये जर नाही भरले तर पोराची उद्या मौत निघल. मी पाया पडतो बा तुमच्यावाल्या, रुपया ठेवणार नाही व्याजाचा सावकार मी, पण लाख रुपयाची गरज आहे. जुनी माणसं इमानदार होती, व्याजाचा पैसा रुपया नाही बुडवला. आज लोकायला पैसे घ्यायला बरं वाटत आणि द्यायच्या टायमाला तोंड लपवतात. काय श्रीमंती सुख भेटणार आहे आपल्याला कधी? जुनी माणसं इमानदार होती, कधी व्याजाचा पैसा बुडवला नाही जुन्या, कारण तो काळच तसा होता. रुपया नाही ठेवणार सावकार मी तुमचा आला, पण भावाचं पोरग वाचलं पाहिजे. सावकाराला सुद्धा नाही आली. लाख रुपये दिले आणि दवाखान्यात जाऊन भरले, पोराचं ऑपरेशन झालं का पोरगं हसायला खेळायला बोलायला लागलं. रात्रभर मोठ्या भावानं मुक्काम केला दवाखान्यात. सकाळ झाली आणि पोराचा बाप आला आणि हात जोडले डॉक्टर साहेबासमोर. डॉक्टर बोला, माझं पोरगं वाचत नाही आता. का काय कोणी पैसे देईना मला? डॉक्टर साहेबांनी सांगितलं, अरे येड्या, तुझ्या पोराकरता कोण देव माणूस झाला मला माहिती नाही, पण देव झाला तो तुझ्या पोराकरता. जा त्याचे पाय धर, मला त्याचं नाव गाव पत्ता माहिती नाही. मोठा भाऊ भिंतीच्या कान असा कान लावून ऐकत होता आणि डोळ्यातून पाणी चालू होतं. सांगा हो डॉक्टर साहेब, माझ्या पोराकरता असा कोण देव माणूस झाला? सांगितलं, जाय तो समोर जो उभा आहे ना भिंतीला हात टेकून असा झाडाजवळ, त्याचे पाय धर, देव झाला तुझ्या पोराकरता, नाही तर तुझं पोरग वाचलं नसतं. आज सकाळी मयत निघली असती पोराची, ऑपरेशन झालं, पोरग हसायला खेळायला बोलायला लागलं, तो देव झाला तुझ्या पोराकरता. जाय, मला नाव गाव माहिती नाही, त्याचे पाय धर, पण तो देव झाला तुझ्या पोराकरता. चालत चालत गेला, खांद्यावर हात ठेवला, खांद्यावर हात ठेवला तर पाठीमाग भावानं वळून पाहिलं, दहा वर्ष धरलेली दुश्मनकी भावासोबत तो भाऊच डोळ्यासमोर दिसला. डोळ्यातून पाणी आलं भावाच्या आणि सांगितलं, दादा दहा वर्ष झाले तरी मी या जगाला तुझ्याबद्दल चांगलं नाही सांगितलं. मग माझा भाऊ वाईट आहे हेच फक्त मी जगाला सांगितलं, पण दादा आज कळालं की शेवटी भाऊ भावालाच काम येतो म्हणून. दादा माझा दृष्टांत संपला माझ्या दादा. लहान्या भावानं सांगितलं, तुझ्या पाया पडतो, माफ कर मला, उभ्या आयुष्यात दहा वर्ष झाली, आजपासून हा भाऊ कधी चुकणार नाही. पाय धरलेत लहान्या भावानं. मोठ्या भावानं सांगितलं, अरे उठ, अरे जो माफ करत असतो तोच भाऊ असतो, जो माफ करत नाही तो भाऊ असतो का रे?
आम्ही चरित्रातून काहीतरी शिकून जायचं माझ्या दादा. ज्ञानोबरायांकरता सोपान देव रडत होते, निवृत्तीनाथ देव रडत होते. आता माझं तुमच्याकरता हे प्रश्न माहिती तुम्हाला संत कथेतून. सोपान मुक्ताबाई सांडिती शरीरा. कोण होत्या मुक्ताबाई ताई ज्ञानोबरायांच्या? बोला ग ताई, बहीण होत्या ना? किती बहिणीने भावाशी प्रामाणिक राहावं हे सुद्धा आम्हाला मुक्ताबाई ज्ञानोबाराय शिकवतो बरं. दिला असेल ग ज्ञानोबाराय सारखा भाऊ मुक्ताबाई तुम्हाला, तर खूप जपा. कधी त्या भावाच्या दारात जाऊन भांडण नका करत बसू. काय काय बहिणी नगाट भेटल्यात भावायला. इथं सासू सासरीची नाही सेवा करत, माहेरात गेले दम देती भाव जायला. मायबापाची सेवा करा आणि हिचे सासू सासरी म्हशीच्या गोठ्यात ती काय दम देण्यात अर्थ आहे हो? वरून दम देऊन येते, नाही सेवा केली तर सईच्या टायमाला सांगते तुम्हाला काय भेटल सईटून. इथं आपल्या श्रीमंतीनं कष्ट करून लेकरं सुखवेन आपल्या जमिनीत, भावाच्या दारात वाटा ठेवून संपत्तीवर डोळा ठेवून आपल्या लेकराचं सुख नाही विषय जाईल का कधी? स्वप्नात नका आणू. हे तर आपल्या श्रीमंतीनं लेकरं सुखी राहीना. ज्ञानोबा दिला असेल ज्ञानोबरासारखा भाऊ तुम्हाला ताई, खूप जपा, खूप जपा. कधी त्या भावाशी वाद नका घालू. का? ईश्वरानं ज्या बहिणीला भाऊच नाही दिला ना, तिला विचार भावाचं दुःख काय असतं. दिला दिली असेल मुक्ताबाई सारखी बहीण बरवस कर तुम्हाला देवाने ना, जपा. अरे गरिबी भोगते ती बिचारी. ज्या बहिणीचं प्रपंच झोपडीत राहते तुकडोजी महाराजांच्या भाषेत सांगतो, सत्तर वर्षाचा माहेरात भाऊ असतो तिचा. मला दीपावलीचा सण आला तर भावाच्या दारात जायला लय आनंद होतो तिला. गरिबी भोगते ती बिचारी, काय कशाची भूक केली नसते ती, पण सोन्यासारखा भाऊ मिळाला ना लय आनंद असतो तिला. तिनं गरिबीचा पन्नास रुपयाचा भत्ता घेतला, त्या भत्त्यातली ताकद आहे बरं, गरिबीचा भत्ता आहे तो. लोकांची मोलमजुरी करते बिचारी ती. भावाच्या लेकराला काहीतरी दिलं पाहिजे, दहा वीस रुपयाची बिस्किटची पुडी घेते ती, त्याच्यातलं प्रेम लय वेगळं आहे त्या गरिबीतलं. भावाच्या दारात येते, आरतीचं थाट घेतलं त्या गरीब बहिणीनं. ऐका रे दादा, आरतीचं थाट घेतलं नवस पंढरीच्या पांडुरंगाला करते. असं आरतीचं थाट फिरवलं की इडा पिडा जाऊ दे पांडुरंगा, माझ्या दादाला बळीचं राज्य होते म्हणते. मुक्ताबाई सारखी बहीण दिली असेल ना तर खूप जपा. दिला असेल ज्ञानोबराय सारखा भाऊ माई तर जपा. आता माझा प्रश्न आहे तुम्हाला, प्रश्न आहे का बाबुराव दादांच्या चुलत बहिणी, मावस बहिणी, सख्या बहिणी मला काय माहीत नाही पण असतील, सख्या बहिणी आहे का नाही पण असतील. माझा प्रश्न येत आहे तुम्हाला, आता सांगा का असं सोन्यासारखा भाऊ तुम्हाला कोण्या जन्मात भेटला? आता माझा प्रश्न आहे या भावांना, आजच्या वर्षाचा कालावधी कालावधी निघून गेला, असतील चुलत भाऊ, मावस भाऊ, सख्खे भाऊ आजच्या कीर्तनात सांगा, माझा प्रश्न आहे, आता कोण्या जन्मात भेटायला असा पवित्र भाऊ तुम्हाला परत? आता नाही. मग आता जर प्रेमाचं नातं भेटलं असेल ना तर प्रेम करून घ्या. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
मग मिळालं हे आयुष्य आपल्याला, हे मनुष्य जीवन मिळालं. तुलसीदास महाराज म्हणतात भाग्यवाने जो नरदेह मिळाला ना त्याच्या बाबतीत त्याच्या बाबतीत वर्णन केलं, बड भाग मानुष तन पावा. मोठं भाग्य तुलसीदास महाराज म्हणतात हे मनुष्य जीवन मिळालं. दुसरं भाग्य या भारत देशामध्ये जन्म मिळाला. भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. भाग्य ध्यानात ठेवा बरं का, मी विचारणार आहे तुम्हाला. पहिलं भाग्य नरदेह मिळाला, दुसरं भाग्य या भारत देशामध्ये जन्म मिळाला. पवित्र ते कुळ पावन तो देश आणि जे ते हरीचे दास जन्म घेती. दुसरं भाग्य या भारत देशामध्ये जन्म मिळाला. तिसरं भाग्य या महाराष्ट्रामध्ये जन्म मिळाला. असं काय भाग्य हो महाराज की आम्हाला या महाराष्ट्रामध्ये जन्म मिळाला. या विश्वामध्ये सात जम्बूद्वीप सांगितले बरोबर, पण आपण भाग्यवाने काहीला दहा किलोमीटर आहे, काहीला शंभर आहे, काहीला दोनशे, काहीला तीनशे, आपल्याला तर लई लई साडेतीनशे पावणे चारशे. महाराज सांगा हो त्या जम्बूद्वीपाचा पत्ता. जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव.
जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव.
टाळी वाजवा, टाळी टाळी. धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव.
हे धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव.
हे चला जाऊ तया ठाया. चला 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 महाराज म्हणतात टाळी वाजवा. बहुत बढिया, जय हो. असा बहुत बढिया टाळकरी मंडळी. हे चला जाऊ तया ठाया काही भोजन मागाया.
विठोबाचा धर्म जागो
त्याचे चरणी लक्ष लागो.
विठोबाचा धर्म जागो
त्याचे चरणी लक्ष लागो.
हे विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो.
जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव. धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव. चला जाऊ तया ठाया. हा, भाग्यवान आहे. किती भाग्य झाली. चौथं भाग्य संतांच्या नंतर जन्म मिळाला. भाग्यवान आपण. निवृत्तीनाथ देवांच्या नंतर जन्म मिळाला. भाग्यवाने ज्ञानोबरांच्या नंतर जन्म मिळाला. अगोदरच एखादा जन्म प्राप्त होऊन गेला असता तर हे भजन हा भरवाचा सप्ताह आपल्याला पाहायला नसता मिळाला. काय उत्साह झाला की महाराष्ट्रभर तुमच्या नावाचं गावाचं नाव गाजलं.
वा, सप्ताह झाला. थोडीशी आठवण ठेवायला पाहिलं होतं, एखादं मंदिर वगैरे तुम्ही बांधायला पाहिलं होतं, पण तुम्ही काय बांधलं नाही, ते काय लोड घेतलं नाही तुम्ही, पण बांधायला पाहिलं होतं. एवढा मोठा नामयज्ञ होऊन गेला ना, तिथं मंदिर असायला हवं पाहिजे होतं. अजून सांगू दादा, अजून थोडीशी गावात आल्याच्या नंतर खंत वाटली. ही सोन्यासारखी रत्न तुम्ही इथं या बंदिस्त शाळेमध्ये ठेवली. दादव, त्यांना निवांत घर द्या. ही ज्ञानोबरांची लेकरं आहे तुमच्या गावाला आलेली. आता जुना काळ निघून गेला, जुन्या काळातली पद्धत, अहो लोक घरी नेऊन पूजन करतात, काय शृंगार करतात. ही सोन्यासारखी रत्न तुम्ही इथं शाळेमध्ये काही काहीतरी ऑफिस आहेत, घरी घेऊन जा मस्तपैकी. संत येती घरा तोची दिवाळी दसरा मस्तपैकी. सा आणि बघा तुम्हाला सात दिवस हे सोडून गेलेत ना, तुम्हाला आठव्या दिवशी करमणार नाही. ही आळंदीकर ज्ञानोबरांच्या सानिध्यातली मंडळी ही. अहो कुठं हिंगोली वाशिम तुमच्या गावाला आलीत ना आज रोज. बरं, ज्ञानोबरांच्या लेकरासारखी श्रीमंती लेकर आहे आज. हे बघा, तुम्हाला तरी रोज मागला, आम्हाला रोज वेगळा आहे हो, तुम्हाला रोज एकच आहे. पण नाही हो, ही सोन्यासारखी माणसं आहे ना, रोज मस्त बाकी यांच्या घरी संत भोजनाला परत नाही हो, सात दिवसातच एवढं घर. अहो ज्ञानोबरांच्या मधुकरीची जीवन जगलेली ही महात्मे. ज्ञानोबरांचं मधुकरीचं जीवन जर पाहिलं ना, तिकडं महाराज नाही मध्ये बुवा म्हणतात, पंढरपुरी भाषा आहे तिकडं, पुणेरी भाषा. आम्ही मधुकरीला जायचो, मधुकरी मागणी, ज्यानं मधुकरी मागितली त्याचा अहंकार गेलेला असतो सगळा. ज्यानं मधुकरीने मागितली त्याला येतो थोडासा अहंकार म्हणा. दोन चार कीर्तन पाठ झाले का तो म्हणतो माझ माझ्यासारखा बाबाच नाही म्हणतो. असं दोन चाली यायला लागलं तरी आम्हाला अहंकार होऊन जातो. नाही नाही, ज्यांना नम्रतेनं खाल्लं ना ज्ञानोबा त्याला. आणि हे बघा दादा, तुम्हाला मोठं होणं तर थोडी अडचण आहे, तुम्ही मोठे झालेत ना, काय अडचण नाही. मोठं म्हणजे अहो इथं बेवडा होणं सोपं आहे, महाराज होणं अवघड आहे. झाला महाराज तर त्याला गावातच विरोध असतो. कोपला पाटील गावीची, इथलं नाही चाललं, हे देव गावातलं चाललं. आता माझं भीक मी रोज सांगतो कीर्तनात, बरोबरच कर. लागलं रे कोण्या गरीबाचं लेकरू मृदंग वाजवायला, लागलं कोण्या गरीबाचं लेकरू कीर् गायन करायला, लागलं कोण्या गरीबाचं लेकरू कीर्तन करायला ना, तर जपा ही सोन्यासारखी माणसं. लागलं असेल ना एखाद्या गरीबाचं लेकरू मृदंग वाजवलं तर त्याला पहिलं कीर्तन तुमच्या गावात वाजू द्या. लागलं कोण्या गरीबाचं लेकरू कीर् गायन करायला तर पहिली कीर्तनातली चाल तुमच्या गावात म्हणू द्या. लागलं कोण्या गरीबाचं लेकरू कीर्तन करायला त्याला पहिलं कीर्तन तुमच्या गावात करू द्या. कारण भरवसकर ज्याला गावात मान त्याला जगात मान असतो माझ्या दादा. हा महाराज एवढं नाव घेऊन फिरतो, याला भक्त कर जन्मभूमीची विसापूर गावची पुण्य आहे याला फार मानपान. ज्ञानोबारांची कृपा आहे ती. आपण काय करणार, आपण काय करतो कोणाच्या हृदया करता? घर करून ठेवलं पाहिजे मस्त पैकी. सोन्यासारखी जीवन किती दिवस जगायचंय दादा. मुद्दा असा आहे गाड्या दादा, ही सोन्यासारखी हिरे तुमच्या गावाला आली सात दिवस. जशी लेक सासरला जाते ना तशी तुम्ही रडणार आहे पाशे. काला झाला ना तुम्हाला करमणार नाही बरोबर, गावाला करमत नाही.
रडतात ज्या घरी ज्या परिवारात जे महाराज मंडळी राहिले ना ते शेवटच्या दिवशी रडतात गाड्या. रडतात म्हणजे आम्ही ते हे भोगलेलं आहे. हा आता महाराज आला, आधी गायकच होता हा बी. मस्त पार नंदुरबार, धुळे, पुण्या फिरून आलो. साधना घडली की माणसाला अहंकार नाही होत. ज्यानं नाही तर लोक लोक सोपे नाही हो, लोक लय अवघड आहे. लोक दोन तास मृदंग वाजवला म्हणतात, पाच हजार घेऊन गेला, मोठ्या गाडीत घेऊन गेला. तू एखाद बोल वाजून पाय काय गुदगुले येते तुला. लोक निंदेला पात्र ठरतात. काय कोणाला निंदा करत नका बसू. एकावन्न घेतो, एकेचाळीस घेतो, पंधरा घेतो, अकरा घेतो, आपल्याला किती द्यावं हे पावा. काय जगाची निंदा करत बसता तू. तिकडे त्या मंत्र्याचा काही कोटीने घोटाळा चालला, तिकडे नाही कोणी बोलत. इथं एखादा महाराज मोठा व्हायला लागला का बसला त्याच्या बोकंडी. अरे झालं मधुकरीचं जीवन जगला तो. आताचे दिवस नाही आठवायचे. झालं असेल तर उद्या एखाद्या ज्ञानोबरांचं लेकरू मोठं, एखादी चांगलं घर बांधील, चांगलं मंदिर बांधील म्हणून का तो बेरबार टाकणार आहे का तो महाराज? मग चांगलं कार्य करत असेल तर त्याला सहकार्य करा. निंदा कोणाची करत नका बसू. कोणाला चांगलं म्हणता आलं पाहिजे आम्हाला हो. कोणाच्या लेकराला चांगलं म्हणा. आता तरी काळ लय गोड आला. पूर्वीचा काळ असा तर पोरग भाषणाला गेले का म्हातारा माणूस उठला, आता ती म्हातारी मेली म्हणा, राहिली नाही आता ती खतरनाक म्हातारी होती. पोरग भाषणाला आला का आय असं नाही म्हणायचं, मग मी सांगतो तसं म्हणायचं. त्या पोरानं सांगितलं हा टाळ तू तो मौतीला सुद्धा नाही येणार. नाही गेले पोरं मौतीला. बरं गडबड अशी झाली, पोरायला भाषणात उठून दिलं, त्यानं दिलं पोरायला भाषणात उठून, पण त्याचेच पोरं दारू प्यायला लागले. आणि जे गरिबीची होती त्याचे कीर्तनकार झाले. त्यानं सांगितलं ज्वाल उलट झालं बुवा आता. असंच असतं. अरे भाषणाला आला म्हणून काय लगेच संगीत विसरत नसतं पोरग. दोन चाली त्याला प्रेमानं शिकवा, समजून सांगा का आज गरज आहे काळाची, संप्रदाय टिकला पाहिजे. मी माझं कीर्तन मी लोकांना आवडेल म्हणून करत नाही, पण माझ्या कीर्तनातून दोन चार लेकरं तरी ज्ञानोबरांची झाली पाहिजे, एवढ्याच उद्देशानं कीर्तन करतो गड्या बांधव. दोन तीन लेकरं तरी ज्ञानोबराची कळाले पाहिजे त्याला, ज्ञानोबाराय तुकोबाराय. एक दिवस यम सुद्धा मला विचारील ना, अरे कीर्तन करायला लागला म्हणून नुसते घेतच बसला काय, नुसता फिरतच बसला का काय? काय ज्ञानोबरायच्या ओव्या नाही सांगितल्या का कीर्तना? काय तुकोबरांचे पुरावे नाही दिले, नाही घडवले लेकरं असे ज्ञानोबरायचे वारकरी व्हा म्हणून विचारणार आहे, जबाब देता देता आला पाहिजे ना. म्हणून ऐका, कोणालाही चांगलं म्हणा. ही सोन्यासारखी मंडळी आहेत मस्तपैकी. भाग्य आपल्याला संतांच्या नंतर जन्म मिळाला. चौथं भाग्य झाला. आता पाचवं भाग्य ध्यानात ठेवा. फक्त वीस मिनिटं माझ्याकडे शिल्लक आहे, तेवढं लक्षपूर्वक आहे का. पाचवं भाग्य, पहिलं भाग्य नरदेह मिळाला, दुसरं भाग्य या भारत देशामध्ये, तिसरं भाग्य या महाराष्ट्रात, चौथं संतांच्या नंतर, पाचवं अजून जिवंत आहे. हे लय भाग्याचं आहे. त्याला प्रमाण किती गोडे पहा, आता प्रमाण किती गोडे पहा. कारण तर दोन हजार वीस एकोणावीस एकवीसचा काळ वाईट गेला, बरोबर लय जवळची माणसं निघून गेली. लोक काही पैसे मोजायला तयार होती, पण डॉक्टर साहेब आमचा माणूस वाचवा, वाचवता आला का? मग आता इत समजून घ्यायचं, जर आता गोड आयुष्य जगायचं असलं तेव्हाच मरून गेला असतं तर काय झालं असतं बाबा. मग इथून पुढं तरी सावध झालं पाहिजे. आम्ही गुरु केलाच पाहिजे.